नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमध्ये शिवसेना युवासेना यांच्या वतीने दहीहंडी सराव उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्षाबंधनाच्या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना शाखा क्रमांक 132च्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. दहीहंडी सराव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील व सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे, घाटकोपर पूर्व पंतनगर शिवसेना शाखा क्रमांक 131 आयोजित निष्ठा दहीहंडी सराव शिबिर उत्सवाकरिता सन्मान्य माननीय आदरणीय सुरेश पाटील साहेब यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला.
घाटकोपर पंतनगर येथील सुप्रसिद्ध स्वामी समर्थ मठामध्ये शिवसेना विभाग प्रमुख सुरेश पाटील यांनी या ठिकाणी जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं.
समर्थ महाराज की.
समर्थ महाराज की.
जाते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्मान्य मान्य आदरणीय सुरेश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातोय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. तदनंतर उपविभाग प्रमुख सन्मान्य मान्य आदरणीय हेमंत साळवे साहेब यांच्या शुभ हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जाईल. त्यांचे शिल्पकार बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करण्याकरिता विधानसभा प्रमुख सन्मान्य मान्य आदरणीय प्रकाशजी वाणी साहेब.
अजित भाई, आसिफ.
सरसेनापती वंदनीय स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. व्यासपीठावरती या ठिकाणी आपण जे
मी सर्वप्रथम रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज शाखा क्रमांक 131च्या वतीने सराव हंडीचं इथे आयोजन केलेलं आहे आणि ही सराव हंडी शाखेच्या बद्दल खूप माध्यमातून खूप मोठी अशी घाटकोपर पंतनगरमध्ये हंडी साजरी केली जाते. आज जो हिंदू लोकांचा सण असतो हा थाटामाटात दहीहंडीचा सण साजरा केला जातो. आजच्या या दिवशी मी शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या गोविंदा पथकाला सहकार्य करायचं, बॅकिंग करायची, आपण पाठबळ देऊया. हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. गोविंदा आला रे आला. राज्य गोविंदा पथक या ठिकाणी, हे पहिलं गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित झालंय. महाराष्ट्र दहीहंडीचा हा सोहळा, नित्य दहीहंडी सराव उत्सव शिबिराचा हा सोहळा या ठिकाणी आज शुभारंभ आपल्याला पाहायला मिळतोय. माता रमाबाई आंबेडकर नगर विभागातून यशस्वी अशी सलामी दिली जाते. अमिताभ बच्चनचा हा काळा चष्मा डॉन. चला डीजे, अभिनंदन करूया. उत्सव निश्चयचा जल्लोष दहीहंडा या दोरीला नकळत हे सर्व पराक्रम आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण हा सोहळा रंगतोय शिवराज क्रीडा मंडळाच्या नाक्यावरील. थोडीशी म्युझिक हळूवार आपण लावूया. युवा मुंबई समन्वयक गणेशजी डोंगरे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणास विनंती आहे गणेशजी डोंगरे साहेब, आपण आपली प्रमुख उपस्थिती मंचावरती द्यावी. इतर गोविंद पथकांना विनंती, आपण सहकार्य करा. इतर गोविंद पथक आपण सहकार्य करायचंय. हा सराव शिबिर आहे. सराव शिबिरामध्ये एकमेकांना सहकार्य करणं आपल्या सर्वांचाच या ठिकाणी महत्वाचं योगदान राहणार आहे. चला इतर गोविंद पथक सूचनेचं पालन करूया. इतर गोविंद पथक आपण या ठिकाणी सहकार्य करूया. चला, ही हिरकणी आपल्याला पाहायला मिळते. मोहन नगर गोविंद पथकाची ही हिरकणी, हिच्या तिला सलाम म्हणून जोरदार टाळ्या येऊ द्या. तर आजचा दिवस देखील महत्वाचा आहे, कारण आज माता भगिनी माऊलीचा रक्षाबंधनाचा सोहळा आणि एवढा मोठा सोहळा असून देखील आपल्या सहकाऱ्यांना गोविंदा पथकाच्या माध्यमातून हिरकणी या ठिकाणी सलामी देण्याकरता आलेली आहे. निष्ठा दहीहंडीच्या माध्यमातून या हिरकणीचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्याच्या गजराने स्वागत करूया. यशस्वी सलामी झाली आहे.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
ते हे पारितोषिक दिले जाते. इथं नाव आपण नक्कीच जाणून घेऊया. आपण जर पाहिलं, सहाव्या थरावरती कोण होती? छत्रपती शिवरायांची हिरकणी. काय नाव काय तुझं? क्या बात आहे. आरुषीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मोहननगर गोविंदा पथकासाठी देखील टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेत पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि हा सोहळा रंगला आहे. पंतनगर शिवसेना शाखा क्रमांक 131 आयोजित असणारी निष्ठा दहीहंडी सराव उत्सव शिबिर. ओम साई जय साई या नामाचा गजर, हा जय घोष आपल्याला या ठिकाणी ऐकू येतोय. तर हा गजर आहे शिवराय क्रीडा मंडळ आयोजित निष्ठा दहीहंडी सराव शिबिर उत्सवाचा. पहिला थर पडला आहे, दुसरा थर आहे, तिसरा थर आहे. सहकार्य करा.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमध्ये.
अनेकांना असते, तुम्हाला असते, मला असते, तुम्हा आम्हा सर्वांच्या नजरा शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पंतनगर शिवसेना शाखा क्रमांक 131च्या वतीने आयोजित असणारा गोविंदा आला रे आला निष्ठा दहीहंडी सराव उत्सव शिबिराचा हा सोहळा आज या ठिकाणी रंगला जातो.
आपण पाहू शकता की शिवसैनिक या ठिकाणी दहीहंडी करिता सगळे उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी आपल्याला दहीहंडी पाहायला मिळत आहेत. घाटकोपरच्या पंतनगरमध्ये ही दहीहंडी आयोजित केली आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
आज या मंचावर उपस्थित तमाम शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक येणाऱ्या गोविंदा पथकाने आपली उपस्थिती आयोजक म्हणून
शिवसेना, शिवसेना.
या दहीहंडीच्या सरावामध्ये आपल्याला पाहायला मिळालं टी शर्टवरती जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांचा या ठिकाणी फोटो आहे.
सतीश आभारी आहोत.
तसेच आमदार पराग शाह यांचा देखील या ठिकाणी या टी शर्टवरती फोटो आहे.
किती थर लावणार आपण? मार्लेश्वर 5 थराची सलामी मार्लेश्वर गोविंदा पथकाच्या वतीने या ठिकाणी ही सलामी असणार आहे.
इतर जे गोविंद पथक आहेत किंवा आमचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यांना विशेष विनंती आहे की या ठिकाणी गाड्यांची जी येत आहे त्यावरती आपण त्या गोपाळाला हे पारितोषिक या ठिकाणी द्यायचं. पहिल्याच प्रयत्नात यशस्वी सलामी मार्लेश्वर गोविंदा पथकाच्या वतीने या ठिकाणी दिली गेली आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
शिवसेना मुंबई यांचं देखील महत्वाचं योगदान आहे. ओम साई जय साई या नावाच्या बरोबर हा दुसरा प्रयत्न आहे.
खूप सूरज घाबरायचं नाही आणि जबरदस्त सलामी दिली या ठिकाणी.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
सौरभ पारकर म्हणजे करण्याकरता येत असतात. अशा बाळगोपाळांनी, विशेष करून पप्पांनी डोक्यावरती सुरक्षा म्हणून हेल्मेट घालावं ही आपणास विनंती असेल. चला, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. हे लिटिल मास्टर, लिटिल चॅम्प आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मोठी कामगिरी करतील. अरे हाती घोडा पालखी, अरे बोल बजरंग. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. चला, जोरदार टाळ्या वाजवूया. म्हणून तुझा नंबर लावलाय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. सत्यम क्रीडा मंडळ, सत्यम गोविंदा पथक, इतर गोविंदा पथकांना माझी विनंती असेल, आपण सहकार्य करूया, कारण हा सराव शिबिर आहे. सहा थराची यशस्वी सलामी या ठिकाणी दिली आहे. जोरदार टाळ्या येऊन जाऊ द्या. आज या ठिकाणी 35 ते 40 वर्ष जुन्या गोविंदा पथकाचा देखील सहभाग आपल्याला पाहायला मिळणार आहे.
या हिरकणीचा सन्मान सन्मान चिन्ह देऊन आणि पारितोषिक देऊन हा सत्कार आपण करायचा आहे. कट्टा बॉईजचे चेतन रेंदारे 8 थर लावणार आहेत अशी सूचना आली आहे. आपण या ठिकाणी यशस्वी सलामी द्याल याकरिता शिवसेना युवासेना पंतनगर शिवसेना शाखा क्रमांक 131च्या वतीने आपणास खूप साऱ्या शुभेच्छा. अनिकेत मस्के, आपण मंचावरती यायचंय. आपला मोबाईल या ठिकाणी मिळाला. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आपण या ठिकाणी सलामी द्यावी. दत्तगुरु मित्र मंडळ, ही दुसरी संधी आहे. आपली हिरकणी, दत्तगुरुची हिरकणी. क्या बात. दुसऱ्या प्रयत्नामध्ये यशस्वीरित्या ही सलामी आपल्याला पाहायला मिळते. दत्तगुरुच्या या हिरकणीकरिता आणखी जोरदार टाळ्या आल्या पाहिजे, जितक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. कारण आजचा दिवस हा देखील आपल्या माता भगिनी माय माऊलीचा आजचा दिवस आहे. श्रावणी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधनाचा देखील दिवस आहे. अरे हाती घोडा पालखी, क्या बात है, ठीक आहे.
बजरंगभाई देखील आलेले आहे. उत्सव दहीहंडीचा सराव का होईना, परंतु उत्सव आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मराठी संस्कृती पाहायला मिळत आहे.
आपल्याला शिखर पण गाठता येतं. केशव सागर गोविंदा पथक.
पिंटू शर्मा, जरा सहकार्य करा पुढे व्हा. हो, सहकार्य करा, मध्ये गॅप आहे. क्या बात है, सावकाश. येणाऱ्या प्रत्येक गोविंदाने चांगली सलामी दिली आहे, परंतु आतापर्यंत आपण जर यशस्वी सलामी पाहिली तर ही सलामी सर्वांची मनं जिंकणारी सलामी होती. अशी सलामी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
नमस्ते बहनों भाइयों.
मग पंतनगर गोविंद पथक. क्या बात है, क्या बात है. या गोविंद पथकाकरिता या सुंदर मानवी मनोरा रचताना आपण जी सलामी या ठिकाणी पाहिली आहे, आ रा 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 हा धडाकेबाज, हा धडाकेबाज. या यशस्वी सलामी करिता विशेष करून शिवसेना विधानसभा मुंबई समन्वयक इम्रान भाई शेख यांच्या वतीने 5000 रुपयाचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे ना, घाटकोपर पश्चिमेकडील आपण कुठून आलात? विजय एक मिनिट, आपण कुठून? घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्वेकडून? घाटकोपर पूर्व. पण आमच्याकडे एक दिलदार मनाचं व्यक्तिमत्व आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, घाटकोपर पश्चिमेला LBS रोडचं नाव आहे. त्याच LBS रोडवरती IBS नावाचं व्यक्तिमत्व इम्रान भाई शेख.
आणि एक विशेष सूचना आहे आपल्या सर्वांच्याच माहितीकरिता, 9 वर्षानंतर पुन्हा एक गोविंदा पथक आणि या गोविंदा पथकाची नवनिर्माता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते पंतनगर गोविंदा पथकाच्या माध्यमातून. क्या बात है, क्या बात है. ही आहे राधाची मीरा, आपलं श्रीकृष्णाची मीरा. राधे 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 कृष्ण. येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाने यावर्षी आपण जर पाहिलं तर हिरकणीचा समावेश जास्त केलेला आहे. माननीय नेते विकीबाई सोरेन यांच्या शुभ हस्ते पंतनगर गोविंदा
पंतनगर गोविंदा पथकाने आपल्याला पाहायला मिळालं. या ठिकाणी थर लावलेले आहेत. आपण मोठ्या उत्साहामध्ये पंतनगर दहीहंडी पथक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मोठ्या उत्साहामध्ये.
विधानसभा समन्वयक लालजीभाई हुशार यांच्याकडून यथोचित सन्मान सत्कार या ठिकाणी केला जातो.
बोल बजरंग, बोल बजरंग.
त्याप्रमाणे दुर्गा परमेश्वरी गोविंदा पथक आपणही या ठिकाणी सहकार्य करूया. दुर्गादेवी गोविंदा पथक. प्रत्येक गोविंदा पथकामध्ये आपण जर नीट पाहिलं तर यंदाच्या गोविंदा पथकामध्ये हिरकणीचा समावेश हा जास्तीचा पाहायला मिळतोय. क्या बात है. थांबा थांबा. शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे घाटकोपर पूर्वच्या वतीने दहीहंडी सराव उत्सव शिबिर आणि या शिबिर सोहळ्याच्या माध्यमातून वाघजाई गोविंदा पथकाने या ठिकाणी यशस्वी सलामी दिली आहे. इंद्रजी बाईशेख यांच्या वतीने रोख रक्कम पारितोषिक 5000 आणि सन्मान चिन्ह देऊन वाघजाई गोविंदा पथकाचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो.
गोरगरीब आधारी झाला म्हणून भाई फेमस झाला.
गावागावात बाईला आमच्या मिळतोय मानपान, गावागावात बाईला आमच्या मिळतोय मानपान. अरे कोपरची शान, बाई बसलाय मनान.
सात थरांचा मानवी रचना रचून सलामी देणारा अभिनव क्रीडा मंडळ गोविंदा पथक. सचिन सोनवणे कुठे आहेत आपण? अमोल वंडेकर यांचे विशेष प्रेम दिसते सचिन सोनवणेवर. अमोल वंडेकर माझ्यावरती पण प्रेम. हार्दिक सणाच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्माननीय माननीय आदरणीय अशोकजी वंडेकर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्याच बरोबरीने इब्राहिमभाई शेख यांच्या वतीने देखील अशोकजी वंडेकर यांचा यथोचित सन्मान केला जातोय, कारण आज अशोकजी वंडेकर दादांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या अशोक वंडेकर साहेबांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि आजचा हा दिवस खरंच खूप महत्वाचा आहे आमच्याकरिता. एकीकडे हा सोहळा आहे निष्ठा दहीहंडीचा आणि एकीकडे वाढदिवस आहे आमच्या अशोक दादा वंडेकरांचा. वाघजाई गोविंदा पथक, त्याप्रमाणे अभिनव गोविंदा पथक. हो हो, क्या बात है. अभिनव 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 अभिनव, कौतुक झालं पाहिजे की नाही अभिनवचं? विषय सकपाळ बघतोय मी, पण पाहतोय, पूर्ण पंतनगरची नगरी पाहते. अभिनवचं कौतुक टाळ्या वाजवून झालं पाहिजे.
तुझा डोंगर बघ किती सुंदर अंधामधला घागरा, तुझा डोंगर बघ किती सुंदर अंधामधला घागरा.
ठीक आहे, धन्यवाद, ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी जसे थर बसले तसे थर खाली देखील घेतले, या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शाखा प्रमुख स्वर्गीय रवी पारकर यांच्या स्मरणार्थ सौरभ पारकर यांच्या वतीने या ठिकाणी रोख रक्कम, पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देऊन अभिनव क्रीडा मंडळाचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. रोख रक्कम पारितोषिक या ठिकाणी 2000 सौरभ पारकर यांच्या वतीने दिले जात आहेत. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा IBS Imran भाई शेख यांच्या वतीने अभिनव क्रीडा मंडळाला देखील या ठिकाणी रोख रक्कम 5000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी दिले जात आहे. डीजे.
आपण पाहू शकता की अभिनव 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 पथकाने मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला या थर लावताना पाहायला मिळाले. मोठ्या उत्साहामध्ये या मंडळाने अत्यंत कष्ट करून अभिनव मंडळाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. मोठं थर या ठिकाणी लावलेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
किती थर लावणार आहेत शांताराम गाव?